नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. पंतप्रधान NarendraModi यांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त पंतप्रधान मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यातील भैसोला गावाला भेट देतील. या दरम्यान ते स्वस्थ नारी सशक्त परिवार आणि पोषण आणि आदी सेवा पर्व सुरू करतील. यासोबतच ते देशातील पहिल्या पीएम मित्र पार्कची पायाभरणी करतील. पंतप्रधान NarendraModi यांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. या निमित्तानं देशासह जगभरातून पंतप्रधान मोदींना शुभेच्छा देण्यात येत आहे. अशातच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील पंतप्रधान मोदींना वाढदिवसानिमित्त फोनवरून शुभेच्छा दिल्या आहेत. तर शुभेच्छा देण्यासाठी फोन केल्याबद्दल मोदींनी देखील ट्रम्प यांचे आभार मानले आहेत. मुंबई महापालिकेवर यंदा महायुतीचाच भगवा फडकवणार असं म्हणत भाजप नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना ठाकरे गटाला आव्हान दिलं आहे. यावेळी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, आम्ही लढणारे आहोत, रडणारे नाही. काही झालं तरी मुंबईत महायुतीचा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही. कोणी सोबत आलं तरी, कोणी सोबत नाही आलं तरी मुंबईत महापौर महायुतीचाच होणार असंही फडणवीस यांनी म्हटलं आहे.
काहीही झालं तरी मुंबईमध्ये महायुतीचा भगवा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही. महायुतीचा महापौर हा बसवल्याशिवाय आता भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा घरी जाणार नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या वक्तव्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बीएमसी निवडणुकीतील विजयाचा दाखवलेला नेक्स्ट लेव्हलला कॉन्फिडन्स मतदार यादी, ईव्हीएम मशीन आणि निवडणूक यंत्रणा हातात असल्याशिवाय येणार नाही अशी टीका रोहित पवार यांनी केली आहे.
वोट चोरी तो हुआ है, ये हम सबको मालूम है. अभी दूसरी बात, हमको ये भी मालूम है कि कल प्रधानमंत्री साहब के जन्मदिन पे राहुल गांधी जी कोई हाइड्रोजन बॉम्ब इलेक्शन का वहां पे फोड़ने वाले हैं, तो चर्चा उस हाइड्रोजन बॉम्ब की ज्यादा होगी, ऐसे हम सबको वहां पे लगता है. अभी वो क्या कहा कहते हैं, क्या प्रूफ देते हैं, वो भी देखने की जरूरत है.
साताऱ्यातील शिरवळमध्ये एकावर गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. दुचाकीवरून आलेल्या दोन हल्लेखोरांकडून भर रस्त्यावर गोळीबार करण्यात आला आहे. भर दिवसा घडलेल्या घटनेने शिरवळ परिसरात भीतीचे वातावरण आहे. ही सर्व घटना सीसीटीव्हीमध्ये कैद करण्यात आली आहे. जुन्या वादातून रियाजवर गोळीबार झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे.
गेल्या काही वर्षामध्ये तांत्रिक बिघाड आणि अन्य गोष्टींमुळे सातत्याने चर्चेत असणारी चेंबूर ते जेकब सर्कल दरम्यान सुरू असलेली मोनोरेल सेवा आता बंद होणार आहे. येत्या शनिवारपासून मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने मोनोरेलची सेवा अनिश्चित काळासाठी बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. या काळात मोनोरेलच्या सेवेत आमूलाग्र बदल करण्याची एम एम आर डी एची योजना आहे. आगामी काळात मोनोरेल सेवेत आधुनिक तंत्रज्ञान वापरण्यात येईल आणि त्यानंतर ती पुन्हा प्रवाशांच्या सेवेत रुजू केली जाईल अशी माहिती मिळत आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.